भारत विरूध्द इंग्लंड दोन्ही संघात आतापर्यंत किती कसोटी सामने झाले आणि कुणाचा रेकॉर्ड आहे सर्वात भारी, तर कोण कोणावर आहे भारी, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. I P L स्पर्धेची सांगता होताच भारत संघ इंग्लंड दौऱ्यावर जाणार आहे. वीस जूनपासून भारत आणि इंग्लंड यांच्यात पाच कसोटी सामन्याची मालिका खेळवण्यात येणार आहे. या दौऱ्याआधी रोहित शर्मा आणि विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यामुळे टीम इंडियाचं टेन्शन निश्चितच वाढलेलं आहे. इंग्लंड विरुद्धचा भारतीय संघात कसोटीतील रेकॉर्ड त्यात आणखी भर घालतो अशी अपेक्षा आहे. तर नजर टाकूयात आपण भारत आणि इंग्लंड यांच्यातील कसोटी सामन्याच्या रेकॉर्डवरती. तर भारत आणि इंग्लंड यांच्यात पहिला कसोटी सामना एकोणीसशे बत्तीस मध्ये खेळवण्यात आला होता. तेव्हापासून आतापर्यंत दोन्ही संघामध्ये एकशे छत्तीस कसोटी सामने खेळवले गेले आहेत. तर यामध्ये पस्तीस सामन्यात भारताचा संघ जिंकला आहे, तर एकावन्न सामन्यात इंग्लंडने बाजी मारलेली आहे. तर दोन्ही संघातील पन्नास सामने हे अनियमित राहिल्याचे रेकॉर्ड आहे. तर इंग्लंडची टीम कसोटी संघात भारतावर वर्चस्व आहे. तर कसोटी क्रिकेटमध्ये इंग्लंडचा संघ भारताच्या संघावरती मजबूत आहे, भारी आहे. तर आता विराट कोहली आणि रोहित शर्मा ही कसोटी क्रिकेटमधून खेळणार नाही, तर आणखीनच भारतावर दबाव आलेला आहे. आपण असं काय वाटते, शुभमन गिल कॅप्टन होईल असा अंदाज आहे. तर शुभमन गिल आणि त्याची टीम इंग्लंडमध्ये जाऊन पराक्रम करेल का? इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडचा पराभव करेल का? आपण असं काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.